नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा पौष्टिक असा दुधीचा हलवा कसा बनवायचा, ज्या मुलांना दुधी भोपळा आवडत नाही किंवा मोठ्यांनासुद्धा दुधी आवडत नाही, तर अशा पद्धतीचा हलवा करून दिला की ते परत परत करून मागतील. तर त्यासाठी मी हा असा दुधी घेतलेला आहे. तर याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याची साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी या दुधीची सर्व साल काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की एक, एक खिसणी घेऊन हा दुधी सर्व खिसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा सर्व दुधी मी खिसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हा सर्व दुधी मी छान असा खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काय टाकायचं आहे ते बघूया. तर ड्रायफ्रूट्समध्ये हे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता इकडे पॅन पण छान गरम झालेला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि जो आपण दुधी खिसून घेतलेला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला कसं लहान मुले भाजी खात नाहीत, हे दुधी खात नाहीत, तर अशा पद्धतीचा हा हलवा तुम्ही मुलांना करून दिलात ना तर ते आवडीने खातात. तर अशा पद्धतीने हा ही दुधी आपल्याला एक दोन मिनटं तुपात छान परतून घ्यायची आहे. आता तुपात परतून झाल्यानंतर एक वाटी दूध यामध्ये टाकायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त दूध टाकायचं नाही, कारण दुधीला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून जास्त दूध टाकायचं नाही. तर तुम्ही बघू शकता पाच मिनटानंतर हा आपली दुधी छान झालेला आहे. दुधी हा लवकर शिजतो म्हणून आपल्याला जास्त दूध टाकायचं नाही. तर अशा पद्धतीने जे ड्रायफ्रूट्स कट केले होते यामध्ये मी टाकणार आहे आणि यामध्ये मी दोन चमचे साखर टाकलेली आहे. तर तुम्ही म्हणशील कमी कशी काय साखर टाकली, तर यामध्ये मी कंडेन्स मिल्कचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही नुसता साखर टाकूनसुद्धा करू शकता. यामध्ये मी केसरचं दूध टाकलेलं आहे आणि याला एक दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहे. दोन तीन मिनटानंतर हे सर्व दूध आपलं आटलेलं आहे. तर यामध्ये मी आता हे कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. कंडेन्स मिल्कनं कसं थोडी टेस्ट छान येते, त्याच्यामुळं हलवा छान होतो. तर अशा पद्धतीने कंडेन्स मिल्क टाकूनसुद्धा मी एक दोन तीन मिनटं याला छान शिजवून घेणार आहे. यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे, याच्यामुळे कसं हलव्याला टेस्ट येते, त्याच्यामुळे काय होतं हे मस्त होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा दुधी छान असा शिजलेला आहे आणि सर्व दूध आटलेलं आहे. तर हा मस्त आपला दुधीचा हलवा तयार झालेला आहे, पौष्टिक असा. म्हणजे हा हलवा तुम्ही एकदा कुणाला काही करून दिला तर ते तुम्हाला परत परत मागतील. तर अशा पद्धतीचा हा हलव्याची टेस्ट होते. माझ्या मुलांना तर हे हा हलवा खूप आवडतो. ते खात नाहीत दुधी वगैरे, पण मी अशा पद्धतीने त्यांना हा अशा प्रकारचा हलवा करून दिला ना की त्यांना कळतच नाही की हा दुधीचा हलवा आहे. ते म्हणतात काहीतरी गोड बनवलं आहे मम्मानी. तर अशा पद्धतीने मी एक बाऊलमध्ये हा सर्व हलवा काढून घेतलेला आहे.
तर अशाच पद्धतीने तुम्ही हा हलवा करू शकता, खूप छान होतो, टेस्टला तर भारीच लागतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you. आणि हलवा कसा झाला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.